नमस्कार मंडळी, मी Sonali तुमचं मनापासून स्वागत करते अजून एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे ना दिवसभर अक्षरशः पाऊस आहे आणि खूप जास्त दमट वातावरण आहे. दमट नाही म्हणता येणार, पण एक असं ऊन नाही आहे, त्याच्यामुळे एक वेगळंच वातावरण झालेलं आहे. आणि आज मी गेली होती एका कामासाठी बाहेर, तर काम माझं लवकर झालं, तर म्हटलं थोडंसं बाहेर जाऊया. म्हणजे अचानक प्लॅन केला, काहीच असं फिक्स नव्हतं. तर आज आहे आमच्या Mamta मॅडमचा वाढदिवस. आणि आज किती वर्ष पूर्ण झाले तुला? चोवीस. चोवीस वर्ष चालू झालंय, म्हणजे तेवीस पूर्ण आहे. आज तेवीस वर्षाची सगुणा झाली आहे. तर आम्ही इथे बसची वाट बघत बसलोय, पण बसच नाहीये आणि वरती पावसाचं खूप वातावरण झालंय.
चावट रे बडा चावट तू आहे मुलगा.
इंटरवल चालू आहे, इंटरवल.
जब घर धड़कता है तो आप पर झलकता है.
A few moments later.
आज आमच्या Mamtaचा वाढदिवस आहे आणि Mamtaला आता मी आज म्हटलं की तुला एक छान ट्रीट देणार, तर मग आता एक मूवी दाखवलाय तिला, सरफिरा. Mamta, मूवी कसं वाटलं तुला?
मला तर मध्ये मध्ये रडायला पण येत होतं.
अरे मी पण त्या दिवशी मी पाहिला ना, तर मला पण रडायला येत होतं. तर आहे ना अक्षय कुमार ने काम केलंय, पण ती रिअल स्टोरी आहे. डेक्कन एअरलाइन्स ना असंच काहीतरी नाव आहे, पण ती रिअल आहे, खरंच आहे. ती डेक्कन एअरलाइन्सची स्टोरी आहे. म्हणजे त्याचे जे फाउंडर आहेत काहीतरी गो मिस्टर गोपीनाथ असं काहीतरी नाव आहे, त्यांची रिअल स्टोरी आहे. तर बघितलं मूवी आणि इन्स्पायरिंग आहे. मेन म्हणजे काय माहिती आहे का, त्यांना त्यांच्या वाईफने आणि त्यांचे फ्रेंड्स वगैरे जे होते, त्यांच्या आजूबाजूचे जे लोकं, ते त्यांच्या बाजूला किती भक्कम उभे होते, किती स्ट्रॉंग उभे होते, त्याच्यामधून ते घडले. त्यांचा जो घडण्याचा जो प्रवास आहे त्याचा ओव्हरऑल म्हणजे त्यांची स्टोरी तिथे मांडण्याचा. आता ना मूवी झाला आमचा, तर आता मी Mamtaला ना काहीतरी ट्रीट देणार आहे. तर ट्रीटमध्ये तुला काय खायचं आहे? पिझ्झा. आज बर्थडे आहे तर मागून मागून काहीतरी चांगलं कोणतरी मागेल. हे पिझ्झा आणि बर्गरच्या बाहेरच जात नाही. खूप स्वस्तामध्ये आमची Mamta हे होऊन जाते.
लवकर मागव, भूक लागली.
पूर्ण मॉल भरलाय, आम्हाला इथे बसायलाच जागा नाहीये. मी इथे उभं राहिलोय. हा,
सॅटर्डे संडे खूप म्हणजे खूप.
सॅटर्डे संडे आणि असं पण काही सुट्ट्या वगैरे आल्या तरी पण गर्दी असते. आणि आता पूल पूर्ण त्या टोकापर्यंत भरले. तर Mamtaला मी म्हटलं की आपण बाहेरच काहीतरी खाऊया. आणि थोडंसं बॅकग्राऊंडला आवाज येत असेल कारण खूप जास्त गर्दी आहे इथे. एवढे लोक आहेत म्हटल्यावर प्रत्येकजण बोलतंय <laughs> त्याच्यामुळे आवाज आहे. तर आम्ही या दोन पेस्ट्री घेतल्या होत्या कारण आम्ही दोघीच होतो आणि केक घरी जरी घेऊन गेलो असतो ना तरी घरी फ्रीजसुद्धा व्यवस्थित चालत नव्हता आणि तो केक पूर्ण संपला पण नसता आणि उगाच वेस्ट गेला असता. त्याच्यामुळे दोन पेस्ट्रीज फक्त घेतल्या.
अरे ते नाही बोलत मी, ते हे देतात ते.
Happy birthday to you, happy birthday to
त्यांना एक्सपिरियन्स असेल, म्हणजे पैसे देतात ते.
नाही नाही, ते जे
happy birthday
tips
सांगतात की
dear
देतात ते.
हा टिप्स वाले.
Mamta, happy birthday to you.
tips वरती सत्तर पर्सेंट भरोसा ठेवायचा. नशीब एखाद्याच्या मागल्या.
तर असं छोटंसं सेलिब्रेशन करून आम्ही घरी गेलो आणि जेवणामध्ये सुद्धा आम्ही काही स्टार्टर आणि थोडंफार जेवूनच आम्ही निघालो होतो. जास्त शूट करता नाही आलं कारण फोनची बॅटरी संपली होती माझी, कारण दिवसभर फोन मी चार्ज नव्हता केला, त्याच्यामुळे जास्त शूट नाही करता आलं. आणि थोडंसं बॅकग्राऊंडला इथे तुम्हाला आवाज येत असेल कारण आमच्या समोरच एक फॅमिली जेवायला बसले होते, त्याच्यामुळे त्यांचा आवाज होता. तर असा होता आमचा आजचा छोटासा दिवस. Mamtaला सुद्धा बरं वाटलं असं तिने मला सांगितलं आणि तिला बरं वाटलं तर मलासुद्धा बरं वाटलं. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.